नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. रात्री दीड वाजेपर्यंत डान्स केला आणि मग नंतर इकडे ताईंकडे झोपायला आलो, तिकडून इकडे आलो आणि आता तिकडे लोण उतरायला घेतले, म्हणजे नवरीची दृष्ट काढायला घेतले. तर मग आता पुन्हा चाललो तिकडे. आंघोळ तर नाही झाली, नुसते फ्रेशच झालेत, हातपाय धुतलेत आणि आता चालू. नंतर आंघोळीसाठी पुन्हा येऊ इथे मग. तर चला मग, सात वाजलेत, बाय बाय.
ओ आत्या आत्या त्यांच्या आणि त्यांची ओ आत्या आत्या त्यांच्या मागे श्रीबाई त्या दुष्ट उतरिली आगरीचा ओ मीठ त्या मोदी नाही उतार दुष्ट मालनीच्या मल्यामोरी सदा पुढेली जाई नवरी लोण उतराला चुलती आणि त्यांची व चुलती चुलती त्यांच्या नंदिनी बाई त्याही दुष्ट उतरिली आगारीचा व मीठ त्याच्या मोदी नाही उतार दुष्ट मालणीच्या मल्यामोरी सदा पुढे जाई नवरी लहान उतराला
मामी तनुजा.
आणि त्यांची व मामी मामी त्यांची.
आम्ही पाच जणी विहिरीवर न्हाणं भरून आणण्यासाठी गेलो होतो.
फिरका उंबर नाये हो चौरी फिरा फिरका उंबर नाये हो, गावदेव संगे बाळ जानाये हो, त्यांच्या संगे तनुजा नवरी नाये हो, कर्या संग करवली नाये हो, दिव्या संगे जलपावंती नाये हो. नाना उतरे जरा जरा, उतरला हो पहिला नाना, उतरला हो दुसरा नाना, उतरला हो तिसरा नाना, उतरला हो तिसरा नाना, उतरला हो चौथा नाना, उतरला हो पाचवा कलश, उतरल्या हो चार गेऱ्या, उतरल्या हो चार गेऱ्या. आलं आलं जा नवरीच्या चिरीभर वरम्यांच्या हळदी लाव. उमरी कुठे? उमरी वरमायांच्या उठणी लावा, आलं चिरीवरून घ्या, नवरीच्या उठना नका लावू. उतरल्या व चारा गेऱ्या, उतरल्या व चारा गेऱ्या. कुंभाराने करघाट भरीला, कुंभाराने करघाट भरीला, आलं जांभुर्ड्या गावाला, आलं जांभुर्ड्या गावाला, आलं मंडपाच्या दारी, आलं मंडपाच्या दारी. कुंभाराला धोतर जोडी, कुंभाराला धोतर जोडी, कुंभारणीला साडी चोली, कुंभारणीला साडी चोली, भरल्या कुंभाराच्या मुठी, भरल्या कुंभाराच्या मुठी, नाणं घेतलं आपल्या हाती, नाणं घेतलं आपल्या हाती. उठणं होतं डोक्यात. आकाशी फिरे राट पतानी गणी नाये. नवरीच्या कानात तेल टाकतो, दिव्यात दिव्यात तेल आहे ना, वरता घाल कानात. त्याही हो कलसी देवगाव देव नाये, त्यानसी सावली तनुजा नवरी नाये. घ्या उचला कलस, उमरे लागतं. आकाशी फिरे लाट.
कानात बोटा घालून वरमाय उभ्या राहता तुम्ही. ताली कंड्या बावी त्याई व पावरीवर बगल्याच्या रे कलास त्याई व कलसी चंद्र सूर्य नाय त्यानसी साऊनी तनुजा नवरी नाय. देवला मागेल पल्लास फुलेल वो हिरव्या पानात कल्लास भरील वो देवा गणपती आंघोळीला यावा हो आंघोळ करुणी सिंहासनी बसावो सिंहासनी बसुनी पोथीचा वाचावो तुम्ही सांगावा लग्नाच्या घटका हो तुम्ही सांगावा लग्नाच्या घटका हो देवला मागेल पल्लास फुलेल हो हिरव्या पानात. बारजा देवी घेऊन ये सोन्याचा ताट ग, देवी ताटात घे घरी मीठ ग, उतर तनुजा नवरीची दिष्ट ग, घरी मीठ ग, उतर तनुजा नवरीची दृष्ट ग. वर चालले का पाय? श्रीरामा ग, उतर तनुजा नवरीची दृष्ट. झाली उतरली दृष्ट. मामा चला नवरी उचलून न्या घरात.
एकच मामा पकडलाय उचलायला वाटतंय. नाही नाही.
झाले देवा झाल्या वासिंगाच्या याला वासिंगाच्या येलेला देवा शंकरा यावा वासिंगाच्या तुला बासिंगा सोनियाची नवरे तनुजाबाई तुला बासिंगा बेगराची तुला बासिंगा बेगराची बासिंगा कोणी रे आणली बासिंगा बांधू द्या ना.
जाऊ तिकडे हात लावला.
हा आता देवानं ओलांडलं ना बाहेर. आता बासिंग वाजा आणि मग आरती करा. बासिंग हात लावा सगळं मामा. बांधल्यावर काय करा, एक एकच मामा लागला तसं एक साईडला उभे राहा ना, फोटो काढून घ्या. देवा पार्वती तुला बासिंगा सोनियाची तुला बासिंगा सोनियाची बासिंगा कोणी रे आणली आणली आई का बापाणी दोई कोणी रे वालिली बांधिली तिच्या रे मामाई. देवा गा देवा तुला बासिंगा सोनियाची तुला बासिंगा सोनियाची नवरे तनुजाबाई तुला बासिंगा बेगराची तुला बासिंगा बेगराची बासिंगा कोणी रे आ तुला बासिंगा सोनियाची तुला बासिंगा सोनियाची नवरे तनुजाबाई तुला बासिंगा बेगराची तुला बासिंगा बेगराची श्रीरामा तुला बासिंगा सोनियाची बासिंगा कोणी रे आणली आणली आई का बापाणी दोई कोणी रे बांधिली बांधिली तिच्या रे मा. काले तुलसी हिरवा पालावो काले तुलसी हिरवा पालावो बासिंगानित बासिंग बांधित प्रकाश मामा बासिंग बांधित प्रकाश मामा काले तुलसी हिरवा पालावो बासिंग बांधित अशोक मामा बासिंग बांधित अशोक मामा काले तुलसी.
त्या पोराला बाजूला कर ना.
तनुजा तुझ्या अंकुश मामानी काय बोली.
पाहिजे तेवढा सोना करीन मी तुझ्या नवऱ्याला, पाहिजे तेवढा सोना करीन मी तुझ्या नवऱ्याला, पाहिजे तेवढा सोना करीन मी तुझ्या नवऱ्याला, पाहिजे तेवढा सोना करीन मी तुझ्या नवऱ्याला. तनुजा तुझ्या प्रकाश मामानी काय बोली केली, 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 पाहिजे तेवढा सामान लावीन मी तुझ्या लग्नाला, पाहिजे तेवढा सामान लावीन मी तुझ्या लग्नाला, पाहिजे तेवढा सामान लावीन मी तुझ्या लग्नाला, पाहिजे तेवढा सामान लावीन मी तुझ्या लग्नाला. तुझ्या अशोक मामानी काय बोली, तुझ्या तुझ्या अशोक मामानी काय बोली केली, काय बोली केली, पाहिजे तेवढा मंडप लावीन मी तुझ्या, पाहिजे तेवढा मंडप टाकीन मी तुझ्या लग्नाला. तुझ्या मावशीनी काय बोली केली, पाहिजे तेवढी मशेरी लावीन मी तुझ्या. सविता मावशी आणले ग मानानी आणले, सविता मावशी आणले ग मानानी आणले, मला लाज वाटे ग तिच्या वागण्याची, मला लाज वाटे ग तिच्या वागण्याची, गाडी गुंगाराची ग माझ्या माहेराची, गाडी गुंगाराची ग माझ्या माहेराची. कसे येऊ ग मावऱ्याला, तिचा जीव गुतलाय नातीला. काय मला बोलू ना. वाटाराचा गोलराना नंदे उरू नको, उडून उडून किती उडशील त्या कोबीच्या, टोपट पडशील त्या कोरीच्या टोपात पडती पटाण्याचा गोलनाना तनुजा उरू नको टाना टाना, तनुजा उरू नको टाना टाना, उरून उरून की
ती ही नाही का?
अच्छा, या घे, चालला घे.
काय बाय बाय सांग ना, काय लागलं का?
रोहिणी थोडीशी हालत जा.
गालाला नका लावू आता, थोडीशी लावा, लावू दे बाय. बस लावायला लागते उस्ताद.
तो ठेव याच्यात.
झालाच आता.
काका दात तरी घेऊ.
काय ए, काय आहे तिकडून मांडव तुझे वटी आहे का? हा हा मग.
मग काय आहे, तेच आहे ना, मी बोलले ना तीच आहे म्हणजे तेच आहे.
असं
उठा लवकर, चला लवकर उठा.
उभा करायचा आहे.
असे असे तिकडनं तिकडनं जा जा बस. या करून घ्या आधी आरती.
बघा इकडे. हा जोरात आहे. पोरा होते. हो का, ती मैत्रीण होती.
तुम्ही पु- इकडे हा. आरती पकडा आणि इकडे समोर बघा आता. बघा इथे दादा, इथे इथे
इकडे पहिले.
होल्ड, इथे बघा आता.
इकडे बघा समोर.
डन. नेक्स्ट.
चला उरका लवकर.
सिनर मोकळा आहे म्हणून काय नाही वाटत.
हो
आवाज असं अजून गरम झाला.
हा, घरात मला हैराण झालोय. आरती पकडा. इथे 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 होल्ड.
देवती जगदंब महागणपती स्वामी वरुण वरुणाय देवताभ्यं स्वामी अगरबत्ती
तिथून पण नवरी यायला बराच इकडून आणायला लागेल धरून धरून तिथून.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीकृतं बल्लाळं मुरुडविनायकमं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रो गिरिजात्मकं सुवर्धनं विघ्ने हरो रामे राम जनसंस्थितं गणपती वादं त्रिभुवनकरणे कुर्यात् सदा मंगलं शुभलग्नं सावधान अविरतमदान दौत्यकुंभशरण्यं प्रदगात्रां साध्य विद्यातवन्द्य त्रिभुवनी जनसारे पूजितो विघ्नकर्ता. मला मालकाची कळकळीची विनंती आहे. जेवण
थांबा थांबा, मला घे, टाक टाक.
फर्स्ट टेकला चालतं पहिले बरोबर. डबल चालू.
कोणला ना?
बाजूला रे, अरे मध्ये दोन नका नाही.
स्माइल ठेव, स्माइल ठेव. हार टाक, टाका टाका टाका. टावर मागचे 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 दादा, साईडला हो जरा. वेट वेट वेट, थांबा तसंच.
काढला दादा. बघा इकडे समोर. बघा इकडे समोर, सागराचा बघ ना इकडे.
ईशान बोलायचं मम आत्मा प्रतिश्रुती फलप्राप्त्यार्थं मनकामनेचित विवाह कृत्यार्थे सा परिमय कन्या सुकृतं भव. इकडे लक्ष द्या, वर पक्षाच्या दोन बस चाललेल्या आहेत. कोणी जायचं असेल जायचं. दहा मिनिटात बस सुटणार आहे, धावा. दोन बस आहेत, दोन.
स्टाफ लेडीज विनंती या
दादा इथे समोर बघा इकडे समोर, बघा इथे.
एक वस्त्र द्या तिकडून. हे मध्ये मध्ये फोटो काढायचे मग विसरतो माणूस. मग काय बरोबर आहे, विसरतो माणूस मध्ये.
लग्न वगैरे झालं, कन्यादान झालं आणि थोडा वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर निघालो. तसं तर आम्ही वरात गेल्यानंतरच निघणार होतो, पण वरातीलाच वेळ होईल असं तरी वाटते, कारण की जेव्हा आम्ही निघालो तेव्हा त्यांचं कन्यादानच चालू होतं. तर मग आम्ही असं ठरवलं की मग आधीच निघायचं, कारण की कालोख व्हायला कालोख पण होते आणि मग आमची यायची वाट पण थोडीशी हे आहे ना, खडतल जंगल एरिया आहे, त्याच्यामुळे मग आम्ही पण लगेच निघालो. काहीतरी सात वाजता सव्वा सातला निघालो होतो. आता वाजलेत साडेआठ आणि मग आम्ही आत्ताच पोहोचलो घरी. वरात तर तिथेच नऊ दहाला निघेल, मग त्याच्यानंतर आम्ही निघायचं, मग आम्ही आधीच निघालो. आत्ताच आम्ही घरी पोहोचलो. आता काही नाही, फ्रेश वगैरे व्हायचे आणि डायरेक्ट झोपायचे. भाग्याने तर आधीच गाडीवरून येताना सांगितले का मम्मी मला झोपायचे, मला काहीच सांगू नको. चला मंडळी, बाय बाय, गुड नाईट. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत गुड नाईट.